हा, स्वामी समर्थ दादा.
हां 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 नमस्कार.
हो दादा, तुम्हाला अनुभव सांगायचा आहे.
हं.
हम्म. कुठून बोलता आपण?
सांगलीतून. सांगली सांगली.
आपल्याला नाव सांगायचं आहे.
हां, सांगणार की. नाव सांगायला काय लाजायचं काय त्यात?
<laughs>
नाव सांगायला काय आपण काय चोरी केली कोणाची? तर नाव सांगायला काय अवघड काय?
हो हो, सांगा सांगा ना.
<laughs> माझं नाव महेश सदानंद तैतवडेकर. तैतवडेकर.
ते चवळीकर.
हां, महेश महेश नाव आहे माझं.
हो ठीक आहे दादा.
हं.
तुम्ही कुठल्या दादांची सेवा घेतला?
मी अजितदादांकडे घेतला, दत्तपुत्र अजितदादा.
ठीक आहे ठीक आहे दादा. काय सेवा दिली त्यांनी तुम्हाला?
हं. माझा ना गेल्या टायमाला पण माझा पाय दुखत होता. पाय म्हणजे युरिक ॲसिड वाढली होती माझ्या पायामध्ये.
हो हो हो, ऐकलंय दादा, मागे एकदा ऐकलंय मी अनुभव. ठीक आहे ठीक.
हां हां, ते मी तुम्हाला बोललो पण होतो, झालं पण बोलणं पण झालं होतं आपलं.
हो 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 बरोबर आहे
आणि तुमचा नंबर नव्हता हो माझ्याकडं, त्यामुळे काय.
बरोबर आहे बरोबर आहे.
हां, तर मी त्यांच्या त्यांच्याकडनं परत सेवा घेतली.
बोला ना.
त्यांनी मला एकवीस दिवसाची सेवा दिली परत करायला आणि सांगितलं आणि तू ही सेवा चालू कर.
हां हां
तर म्हटलं ठीक आहे, मी करतो सेवा, तुझं काय. आणि मला त्यांच्याकडनं आशीर्वाद पण मिळाला की तुला दवाखान्यात परत कधी जायला लागणार नाही. दादानी सांगितलं नाही मला, दादानी, अजित दादानी.
हां हां.
कारण त्यांचं मी मला ते चांगले मानतात, भरपूर मानतात त्यांनी.
छान छान
हां, ते मला बोलले तुला दवाखान्यात कधीच जायला लागणार नाही आणि माझा हा आशीर्वाद तुला चांगला आहे, म्हणजे काय घाबरू नकोस तू.
छान. म्हणजे अगदी मैत्रीसारखं तुमच्याशी बोलले दादा.
हो एकदम. म्हणजे माझं आणि त्यांचं लय चालतं, पण अलीकडे झाले आठ दिवस झाले माझा फोन उचलत नाहीत, फोन उचलत नाहीत, फोन उचलत.
बरोबर बरोबर, ठीक आहे. नेमकी तुम्हाला तुमची तक्रार काय होती तब्येतीची दादा?
माझ्या युरिक ॲसिड वाढली होती पायामध्ये,
बर बर
मला चालायला येत नव्हतं. आणि माझी परिस्थिती कंडिशन बेकार आहे. मी सध्या नोकरीला पण नाही, घरी आहे. माझी बायको वारलेली आहे, पाच वर्ष झालेली आहे.
बर बर.
माझी बायको कॅन्सरनी वारली. हे जर आधी जर असतं ना तर माझी बायको नक्कीच जगली असती.
अरे रे दादा, खरंच माझं पण एक पेशंट वाचला असता दादा अगोदर असते तर. न सांगण्यासारखी माझी पण स्थिती आहे दादा.
हां, कारण काय झालंय, माझं मी जर बायको आता असती तर तिला मी हे दादा जर मला भेटले असते तर माझी दादानी नक्कीच तिला वाचवलं नाही असती.
हा. हो हो हो, बरोबर बरोबर, शंभर टक्के खरं आहे दादा तुमचं.
कारण का आता काय झालंय, माझी पोझिशन खराब आहे. पोझिशन खराब म्हणजे मी सध्या नोकरीला नाही, घरी आहे बसून. तर मी दादांकडनं माझी पत्रिका पाठवली होती त्यांना आणि फोटो पाठवला होता.
बर
तर ते मला बोलले होते की तू फोटो आणि पत्रिका पाठव, मी तुला पुढचा मार्ग देतो काय करायचं ते.
बर बर बर.
आणि ते दुसरी गोष्ट म्हणजे मला अनुभव आला. आता मला दोन दिवस बाकी राहिले फक्त. हनुमान बाहू स्तोत्र हे वाचायला सांगितलं होतं त्यांनी. पाणी घेऊन हनुमानच्या मंदिरात जाऊन रोज जातो, नित्य सेवा करतो मी मंदिरात जाऊन करतो, घरात नव्ह, मंदिरात.
छान छान. हा. बर बर बर. हा.
ती सेवा मी केली. आता दोन दिवस बाकी आहेत. मला त्याच्या आठ दिवसापूर्वी मला चांगला फरक पडला. मी चाला बिलायला लागलो, चांगला चालतोय आता, मला काय प्रॉब्लेम नाही.
छान. हा
आणि मला एक रुपयाची न गोळी घेता मी चांगला बरा झालो.
हा.
मी गोळी कुठलीच घेत नाही, फक्त बीपीची गोळी तेवढी चालू आहे, बाकी कुठला काय नाही, प्रॉब्लेम नाही.
काय सांगताय?
हम्म, फक्त बीपीची गोळी ती नॉर्मल आहे, पाच पाच पॉईंटची आहे ती, म्हणजे नॉर्मल आहे एकदम.
असं आहे, बाकी काय नाही.
हा, किती छान दादा, तुम्ही नॉर्मल मध्ये आला, तुमची परिस्थितीची जाणीव दादांना आहे, सेवा तुम्हाला दिली, मैत्रीसारखे तुम्ही बोलता, किती छान बोलताय दादा, तुम्ही सगळं सांगताय, अगदी घरगुती तुम्ही बोलताय, बरोबर आहे दादा.
हम्म. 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 आणि हा बरोबर आहे.
तर आता इतर जे सेवेकरी आहेत, पुरुष असतील किंवा महिला असतील, यांना तुम्ही काय सांगू शकाल दादा?
हम्म. हम्म. मी त्यांना एवढंच सांगेन की मी दादांनी जी काही सेवा देतात ना, जे युट्यूब चॅनलवरून, ती मी शंभर टक्के करा, चांगली आहे ती.
बर.
का माहिती आहे का, या लोकांना अनुभव भरपूर आहे. म्हणजे मला तर अनुभव आहेच, भरपूर आलेला आहे. कारण मी जसं करायला लागलो ना तशी मी हनुमानची सेवा करायला लागलो तशी माझ्या अडचणी दूर व्हायला लागल्या, लांब व्हायला लागल्या सगळ्या.
हम्म. बर बर.
हा, आणि मला त्याचा अनुभव भरपूर आला आणि माझ्या तब्येतीत सुधारणा झाली, माझा फरक पडला चांगला.
हा,
शंकराची पण दिलानी होती त्यांनी मागच्या टायमाला, मी त्रेचाळीस दिवस केली, त्रेचाळीस दिवस केली.
किती छान. ठीक आहे दादा.
आणि दुसरी गोष्टी दुसरी गोष्ट सांगतो, ऐका की दुसरी गोष्ट म्हणजे आज मला ती लिंबूची सांगितले त्यांनी, बाहेरचा काही इश्यू असेल, बाहेरचा कोणी केलेला असेल ते ते युट्यूब चॅनलवरून बघून केलंय.
हा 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 हा
आज मी करणार आहे ते लिंबूला हे लावून, लवंगा लावून ते रात्री उशीखाली घेऊन झोपायचं, दुसऱ्या दिवशी ते ते नेऊन लांब नदीच्या किनारी कापून ते हे करायचं, एक डाव्या साईडला उजव्या साईडला, ते करणार आहे आज रात्री करणार आहे, प्रयोग करणार आहे.
हा हा बर. हा हा, करा की दादा, करा.
का माहितीये काय, मग काय लोकांना बघवत पण नाही हो आजकाल, असं पण आहे ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण बाहेरचा बिजचा काय बाधा घेत असेल.
म्हणून तर दादा आले तर आपल्याला वाचवण्यासाठी.
आणि मी काय सांगतो ऐका की ताई, मला ना दादांना भेटायला जायचं आहे.
हा, सांगा ना. ठीक आहे, भेटू भेटू लवकरच भेटू, काळजी करू नका.
ते नाही, मी मला पुण्यात राहतात कुठे हे मला माहित नाही हो, बाकी काय नाही.
शंभर टक्के. हो, सांगू सांगू दादा, सांगू सांगू.
पण तुमचं हा बघा, हा माझा नंबर आहे ना, तो सांगू का ताई, याला कधी तर तुम्ही आपलं बोला पाच मिनिट, आमचे काय आम्ही काही जास्त काही बोलत नाही.
हा, हो हो, बोलेन, नक्की बोलेन दादा, नक्की बोलेन. आपले घरच्या संबंध दादांचे आहेत तर मी सुद्धा बोलेन आईसारखे, काळजी करू नका.
आणि अठ्ठ्याण्णव हा बघा अठ्ठ्याण्णव साठ एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णव असा नंबर आहे माझा.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे दादा, बोलेन, ठीक आहे.
काय माहिती आहे काय, तुम्ही एवढे दिवस मी तुम्हाला बोलीन बोलीन म्हटलं, पण आज.